हाय ताईंनो, कशा आहात? छान आहात ना? बघा, मी तर किती छान आहे. आणि बाजरी चालली डोक्याच्या उंच उंच आणि खुरपतोय खुरपतोय. आणि गवत पण लय हो का, असं मोठ्याला मोठ्याला घेतोय काढून. असं एकदम वाघ यांची काय म्हणतात, वाघ नक्की म्हणतात बघा आमच्या इकडं गवताला. हो का, तुमच्या इकडं मोबाईल पण गेला पडून. तुमच्या इकडं हो का असं या गवताला काय म्हणतात? एकदम वाघ नक्कीसारखं जाम धरून जमिनीला बसले. आणि एकतर मरणाचा चिखल आहे, 8 दिवस झालं पाऊस उघडला नाही. आणि माझा छोटा मुलगा पण मला खूप मदत करतोय अजिंक्य. तो पण मी एक सारा धरते आणि तो पलीकडे एक सारा धरतो. बरंचसं राहिलं होतं पण मोठं मोठं आम्ही गवात काढून घेतलंय आणि बारकं बारकं असं तसंच आहे बघा. त्यांनी खूप मदत केली मला. बघा तिकडं काढतो ते माझ्या पुढं आहे त्याची पात. मी तरी मागं राहिले पण तो एकदम माझ्या पुढं काना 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 का गवत काढत गेलाय. आता आमची ही शेवटचीच पात राहिली, एवढं झालं का मग झालं. मला घे ना आडवं, ए मला घे ना आडवं अजिंक्य. त्याची पात लागली पुढं, थोडं राहिलंय माझं, तर मला येतोय आडवा. कामाला एक नंबर आहे. काम सांगितलं ना थोडासा कालवा करणार, नुसतं मला सांगतीन असंच करतीन, तो तुझा लाडका ना असं तसं, पण काम करू लागतो. आणि व्हिडिओमध्ये घेईन मी म्हणून पाठ करून बसलाय आणि पलीकडे गवत काढतोय. एकदम ह्या मकाना अशी चरा चरा तोंडाला कापती उन्हाची आणि अशी चटणी टाकल्यावर आणि तोंडाची आग होती. आमच्या अजिंक्याला ना उद्या करमाळ्याला न्यायचंय, मी नेणार आहे त्याला उद्या करमाळ्याला. त्याच्यामुळे मला ते आज काम करू लागतोय. घे घे मला आडवं घे पटपट, चल जायचं घरी उरकायचं आता, पर अंधार पडल्यासारखं झालं. तर आमची बाजरी कशी आली सांगा नक्की हो का?
नक्की सांगा.
लय लाज वाटते त्याला, साधीच लाज नाही आमच्या पोरांना. व्हिडिओमध्ये यायचं म्हणल्यावर लय लाज वाटते. हो का असलं गवत आहे आणि चिखल तर बघा ना किती खाली, गवत सुद्धा काढाय ना. हो का असलं गवत तर निघत सुद्धा नाही, पर माझ्या बोट्याची मी नख ना नख आणि काटा काटा. हो का असलं गवत आणि हो का हे असलं असलं गवत आहे हो का.
वाघाच्या नख्यावानी जाम असं आवळून धरलं त्यांनी त्या जमिनीला. आणि एकतर पाऊस, मरणाचा चिखल वरणं आणि त्याची असली गवत. लहानपणीच खुरापून घ्यायचं होतं, पण पाऊसच सुधरून द्यायना काही काही. बोट बाबा माझी दुखायला लागली.